महाराष्ट्रातील लोकप्रिय वृत्तवाहिनी सिटी इंडिया न्यूजकडून सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मुख्य संपादक, कार्यकारी संपादक, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य तसंच ब्युरो चीफ, जिल्हा प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी, जिल्हा उपसंपादक, तालुका उपसंपादक तसंच सर्व पत्रकार, सिटी इंडिया न्यूज परिवार. पंचायत समिती सावनेर येथे रानभाजी महोत्सव. सावनेर तालुका कृषी अधिकारी कार्यालय व कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा यांच्या वतीने सावनेर तहसील कार्यालय येथे रानभाजी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या महोत्सवात रानभाज्यांचे प्रदर्शन व विक्री करण्यात आली. महोत्सवाचे उद्घाटन पंचायत समिती सभापती गोविंदा ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आले. तर प्रमुख पाहुणे म्हणून कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती रवींद्र चिखले, उपसभापती राहुल तिवारी, गट विकास अधिकारी मनोज कुमार हिरुडकर, तालुका कृषी अधिकारी सोमनाथ साठे, मायाताई पाटील, गणेश काकडे प्रामुख्याने हजर होते. यावेळी तालुका कृषी अधिकारी सोमनाथ साठे यांनी रानभाज्यांचे महत्त्व शेतकऱ्यांना पटवून दिले. तसंच जागतिक आदिवासी दिनानिमित्त आयोजित रानभाज्या महोत्सव याविषयी माहिती दिली. यावेळी सावनेर कृषी विभागमधील कर्मचारी म्हणून मंडळ कृषी अधिकारी शुभांगी राठोड, कविता काटखाये, दिवाण सूर्यवंशी, रितेश सोनवणे व इतर कर्मचारी तसंच पंचायत समिती सदस्य व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कृषी पर्यवेक्षक रोहन डंभारे यांनी केले, तर आभार प्रदर्शन कृषी अधिकारी सोमनाथ साठे यांनी मानले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर.